Good morning मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आता वाजले आहेत पाच चाळीस, सकाळचे पाच चाळीस. आता आम्ही चाललो आहे बॅडमिंटन खेळायला. बॅडमिंटन खेळायला चाललो आहे हॉली एंजल स्कूलमध्ये, जे डोंबिवलीमध्येच आहे. सो चाललो आहे मित्रांसोबत, तर भेटू तुम्हाला डायरेक्ट तिकडे. झालं आहे लेट, पाच वाजता उठवायला सांगितलेलं, मी उठलो साडेपाचला. सो तयारी करून निघालो आहे, भेटू डायरेक्ट तुम्हाला तिकडे. सो चला. काय चड्डी पोचलो आता हॉली एंजल स्कूलजवळ. सो आता चाललो आहे वरती, चला. हे काय नीटू पोचलोय फायनली आम्ही इथे. आता बॉटल भरून घेतली आहे. हे लोक गेलेत वरती, ॲक्च्युली टेरेसवरती आहे यांचं कोर्ट. सो हे लोक सगळे, आम्ही टोटल सहा जण आहोत, सहा हां सहा जण आहोत, वरती गेलेत. आता मी पण चाललो आहे वरती. सो चला डायरेक्ट वरती भेटतो तुम्हाला.
Run.
Two thousand years later.
तर मित्रांनो, भेटतोय खूप वेळानंतर. तर झालं असं की आम्ही सर्वजण नाईट शिफ्ट करून खेळायला गेलो होतो. सर्व म्हणजे आम्ही तिघंजणं नाईट शिफ्ट करून खेळायला गेलो होतो आणि बाकीचे तर डे शिफ्टवालेच होते. फुल बॉडी थकली होती, खेळून पण दमलो होतो, त्यामुळे जास्त शूट नाही केलं. सरळ नाश्ता वगैरे केला सकाळी आणि डायरेक्ट घरी येऊन झोपून गेलो. आणि तर डायरेक्ट संध्याकाळी सहा वाजता शूट करतोय. तर जेवलो वगैरे, फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली. आता चाललो आहे मम्मीसोबत बाहेर.
शूट करता येईल तर करेल, कारण की एक थोडं काम आहे ते तुम्हाला मी दाखवू नाही शकत, त्यामुळे शूट जेवढं जमेल तेवढं करेल. आता बघू मम्मीसोबत कुठे कुठे जायला भेटतंय. पहिलं तर आपलं जे इम्पॉर्टंट काम आहे ते करू, त्यानंतर मग तुम्हाला भेटू. वातावरण पण खूप छान झालंय मित्रांनो, बघू शकताय.
सो झालंय काम कंप्लीट आणि आम्ही आलो आता पेंढारकर कॉलेज येथील खाऊ गल्लीमध्ये आणि फ्रँकी खायची होती मम्मीला. सो आम्ही आलोय खायला आणि फ्रँकी घेतली. तेवढ्यात कार्तिक आणि श्रेयासुद्धा होते. सो आम्ही सर्वांनी फ्रँकी खाल्ली आणि आता हे दोघंजणं पेमेंट करायला गेलेत. सो पेमेंट झालं की भेटतो. तर फ्रँकी खाऊन झाली आपली आणि आता आपण आलोय मोजितो पिण्यासाठी ब्रदर्स मिल्कशेक स्टुडिओमध्ये, जे आहे पेंढारकर कॉलेजच्या समोरच.
ए छोटू,
मेरे से काम करवा रहे,
मेरा वो नहीं, मेरा मैंगो है. Thank you.
मेरे से काम करवा रहे। ये सब वीडियो में डालेगा.
तू नहीं पी रही है? तर मित्रांनो आलो आता घरी, वाजले साडेआठ आणि जे काम करायचं ते काम करून झालंय. तिथून आम्ही गेलो होतो खाऊ गल्लीमध्ये. खाऊ गल्लीमध्ये थोडं पेटपूजा वगैरे केली, मग कार्तिक वगैरे पण भेटले होते, त्यांच्यासोबत फ्रँकी वगैरे खाल्ली. तिथून गेलो मोजितो प्यायला, मोजितो पिलो. तिथून मग आता डायरेक्ट घरी आलोय आणि आता घरी येऊन शूट करतोय. आता फ्रेश वगैरे होईन, फ्रेश वगैरे होऊन मग पप्पा वगैरे येतील कामावरून, पप्पा आल्यावरती जेवण वगैरे घेऊ. तर आज लवकर झोपायचं आहे कारण उद्या सकाळी सहा वाजता आपल्याला बॅडमिंटन खेळायला जायचं आहे. आज पण गेलो होतो पण आज आपल्याला जायला उशीर झाला होता, कारण आपण विसरून गेलो होतो की आपल्याला साडेपाचला निघायचं होतं. आपण साडेपाचला उठायच्या हिशोबाने चाललो होतो, पण आपल्याला साडेपाचला निघायचं होतं. सो हीच मिस्टेक उद्या नको व्हायला, त्यामुळे आपण आज लवकर झोपणार आहोत. तर या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात आपण गेलो होतो सकाळी बॅडमिंटन खेळायला सहा वाजता. तिकडून फ्रेश वगैरे झालो, झोपलो. त्यानंतर आम्ही संध्याकाळी गेलो होतो, एक मम्मीचं काम होतं ते काम केलं. तिथून आपण गेलो खाऊ गल्लीमध्ये, तिकडे कार्तिक वगैरे भेटले, तिकडून घरी आलो आणि आता शूट करतोय. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, see you, take care.